नमस्कार, आपण आज संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या शांत रॅलीमध्ये आलेलो आहोत. मराठी समाज इथं जमलेला आहे खूप. त्यांची मागणी काय आहे ते सर्वप्रथम बघू. तुम्ही ते कशासाठी जमलात?
मी आमचे दैवत मान्य श्री जरांगे पाटील साहेब यांची रॅली कात्रजपासून चालू झाली आहे.
हं, हं,
आता थोड्याच वेळात ते पोहोचत आहेत.
हं.
आणि आमची मागणी जी पाटलाची मागणी तीच आमची मागणी की OBCमधून मराठ्याला आरक्षण, आणि ही आमचंच आरक्षण आहे, कुणाचं आरक्षण आहे?
असं का? हं,
आमचंच आहे ना, तुमचं आमचंच आरक्षण आहे ना.
हं, हं,
कारण का हे आरक्षणामध्ये त्या त्या आरक्षणामध्ये आज गेले 40 वर्ष झालं हे बाकीचे जी नेते आहेत छगन भुजबळसारखे त्यांनी गपचिप जाती घातल्या आणि मराठी लेकराचं वाटोळं केलं.
हं, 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 हं,
आता छगन भुजबळनं उलट आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे, का माहिती का?
हं,
अहो 40 वर्ष आम्ही सपोर्ट केला की मोठा भाऊ म्हणून जाऊ द्या.
हं,
हां, आता आमचं लिगली असून तुम्हाला दिसतंय, गव्हर्नमेंटला दिसतंय, तुम्हाला दिसतंय, तरी पण तुम्ही आमचं देत नाही.
हं, हं, हं.
का देत नाही?
अजून एक प्रश्न होता सर, जर तुम्हाला समजा आरक्षण जर नाही दिलं तर तुमचा पुढचा मार्ग काय असेल?
हां, पुढचा मार्ग आम्ही आमदार आमची निवडून आणणार ना, आम्ही काय कमी आहेत का?
म्हणजे तुम्ही निवडणूकला उभा राहणार का सर्व?
100% 100% सगळे माणसं उभा करणार. पाटील पाटील आता 29 तारखेला तिथं आंतरवालीमध्ये बैठक घेणार आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या मराठी समाज मागणी करणार आहे उभं करा म्हणून.
हं,
आता बाद झालं की ह्या लोकांची चाकरी करायची, ही लोकं काय शाणीत का लई? ह्यांनी ह्यांचे लेकरं बिकरं उभा करू करू मोठी केली, बिल्डिंग बांधल्या, घरं बांधली.
हं,
आता आमच्या बी लेकराचं बघू दे की थोडं. आणि दुसरी गोष्ट, पाटल्याच्या विरोधात जर बोलून तुमचा काय फायदा होणार नाही, गव्हर्नमेंटला सांगतो.
हं,
कारण का त्यांनी जी मुद्दा मांडला ही प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या काळजातला आहे.
हं,
जेव्हा माणूस शेतामध्ये काम करतो त्यांना प्रत्येकाला कळतं की आपल्या लेकराचं कुठं वाटोळ व्हायला लागलं ते.
हं,
म्हणून म्हणून पाटलांच्या विरोधात बोलून काही उपयोग नाही.
हं, हं,
म्हणून तुम्ही जी माणूस पाटलांच्या विरोधात बोलताय ती स्वतःची इमेज डाऊन करते.
हं,
त्याला थोडी अक्कल पाहिजे त्या माणसाला की आपण कोणत्या माणसाच्या विरोधात बोललो. जी माणूस सर्वसामान्याला आरक्षण मागतंय.
हं, हं,
मी नेत्यांना लय हुशार मानतो, पण नेते हुशार नाहीत है ना.
हं.
मंत्री संत्री ह्यांना काय पाटलाच्या विरोधात बोलून तुम्हाला काय भेटणार आहे? पाटील म्हणजे आमचं दैवत आहे है ना. आणि
पण तुम्ही एवढ्या पावसामध्ये इथं आलेला आहात आणि या पावसामध्ये तुमचं जेवणाचं वगैरे नाश्त्याचं वगैरे सगळं कसं काय?
सगळी सोय केलेली आहे, तर काय सोय नाही, सगळे मराठीने सोय केली, लग्नात सोय एवढी सोय नसेल तेवढी सोय येतं.
जसं छगन भुजबळ म्हणतं की तुम्हाला कोणतरी मदत केली जेवण्यासाठी, एवढं तुम्ही एवढं कोण करता, आंदोलन कोण करता?
अहो काय करायची गरज आहे? सगळ्यांनी एक एक रुपया केला तर 10 कोटी रुपये तर जमतील आम्हाला. तिथं काय आम्हाला कोणाला छगन भुजबळ छगेचं नावच घेऊन आमच्याकडे है ना. त्यानंतर शाळेत सोय झालं, आमची लेकरं आमचे आता महागात का त्या छगेमुळे आहेत आम्ही.
पण हो. आणि काही आमदार लोक पण आपलं म्हणजे एका मराठ्याचे जे आमदार आहेत ते पण टीका करताय कंटिन्यू.
मग आता बघू ना, आलं नाही इलेक्शन, त्यांना अक्कलच नाही त्या आमदार कोण आमदार आहे ते काय त्यांना समजायला पाहिजे की यार आपण
जर उदाहरणार्थ गेलं तर नितेश राणेचं पोरग आणि ते दोघं नारायण राणे पण जरांगे पाटलावरती आरोप करताय की
नारायण राणे मी तर म्हणतो ते किती जरी मोठं असलं तरी ते लायकीच नाही की मी त्याच्या बोलावं.
अशा माणसं बोलण्याची लायकीच नाही. ती किती जरी मोठा असलं आणि काय जरी असली त्याच्या घरी. आणि तिथं असलं धमक्या बिमक्या देत जाऊ नको. सगळेच आईचं दूध पेललेत आणि सगळेच इथं पिल्ले काय साधे नाहीत. ठीक आहे, जर जीवावर आलं ना तर तुला समजेल मग टायमाला.
म्हणजे इथून तुम्ही फिक्स केलेलं की 100% तुम्ही निवडणुकीला उभा राहणारच आहे.
निवडणुकीला तर सगळे आता म्हणजे पाटील उभा करणार आहे ते राहणारच उभा आणि निवडून देणार आहेत. अहो, 288 पैकी 200 प्लस आहेत आमचं. मराठी म्हणजे काय असेच आहेत का?
बघू आपण काही दुसरे मराठी बांधव आहेत उभा, त्यांच्याशी आपण बोलू.
हां.
तुम्ही कुठून आलेले?
आम्ही बीड जिल्हा, माजलगाव तालुका, लवळ.
बीड जिल्ह्यातून इथं आलेले का? तुमची प्रमुख मागणी काय नेमकी?
आरक्षण द्यावं हे सरकारने.
आरक्षण द्यावं.
हा.
आणि जर गव्हर्नमेंट आरक्षणाला विलंब का करतो?
आता काय आहे,
बस बस, बोल बोल.
मराठ्याचेच आमदार जे आहेत तेच कोणी बोलत नाही, त्यामुळं जरा टाईम लागतो.
टाईम लागतो.
हा.
पण तुम्ही एवढ्या लांबून आले इथं, पण जो आहे जायचा खर्च कसं करणार?
हां,
तुम्हाला कोणी पाठपुरावा वगैरे बदलून का सो खर्चात ना?
आम्ही पदरून. हा हा, सो करतात.
पण काही जे विरोधी पार्टीकडून तुम्हाला म्हणण्यात आलं की तुम्हाला जेवणाला कोणतरी शरद पवारचा हात आहे, कोण म्हणतं कोण कशाचा आवाज आहे, असा काही हात वगैरे आहे का?
नाही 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 नाही, असं काय नाही.
म्हणजे तुम्ही तुमची रोजीरोटी घेऊन सर्व इकडे शेतकरी हे करून तुम्ही एवढं लांब इथे येऊन मराठा आरक्षणासाठी हे करताय.
हा हा,
आणि नेमकं आडवं कोण घालतं नेमकं हे जरी महाराष्ट्राला कळलं पाहिजे तमाम जनतेला की नेमकं मराठी समाज एवढं पावसा पाण्याचं तुम्ही इथं आलेलात, सकाळपासून जरांगे पाटलाची वाट बघत आहात इथे सर्व.
त्यांना आता एका इलेक्शनमध्ये कळलं नाही, आता दुसरे इलेक्शनमध्ये मराठे सुद्धा पडले ना, मग कळण कसं कोणाला धरायचं आणि कोणाला सोडायचं ते.
पण तुम्ही काही जसं राजसाहेब ठाकरे पण बोलले होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेब म्हणजे आपलं उद्धव शरद पवार साहेब हे जरांगे पाटला साहेबांचं आड म्हणून राजकारण करताय आणि स्वतःची पोळी भाजण्याचं काम करताय, हे खरं आहे का?
राज ठाकरे म्हणजे सुपारी ठाकरे ते. कोण राज ठाकरे म्हणजे सुपारी ठाकरे. त्यांना बीडमध्ये आम्ही दाखविलंय, स्वतः आम्ही दाखविलंय, सुपारी ठाकरे ते.
बघा एवढ्या पावसा पाण्यामधून इथं मराठी बांधव एकवटलेले आहेत. बरेचसे तुम्ही बघता पाठीमागं पण पूर्ण वरतून मराठी बांधव जिथं इथून भरपूर लांब बीड, परभणी सर्व कोणी हे आलेले आहेत. तरी पण आपण बघू दुसरे एक आहेत त्यांच्याशी बोलून घेऊ. तुम्ही इथं कशासाठी जमला, तुमची मागणी प्रमुख मागणी काय, तुम्ही कशा कशा म्हणून या गोष्टी करणार आहेत सर्व?
मागणी म्हणजे मागणी हीच आहे की मेन म्हणजे आरक्षण.
आणि एक महाराष्ट्राला एक प्रखर व्यक्तिमत्व मिळाले निस्वार्थीपणाचं, आणि ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. म्हणून आम्ही सर्व स्वखर्चातून, पदर खर्चातून आम्ही इथं आलेलो होतो इतक्या लांबून. ते माजलगाव तालुक्यातून, आम्ही बीड तालुक्यातून आलेलो होतो.
तुम्ही बघताय आजकाल TV9 पण बातम्या दाखवत नाही आहे. आपल्या यूट्यूबच्या लाईन आपण पूर्ण महाराष्ट्र जवळ 1.5 लाख 2 लाख सबस्क्राईब आपल्या यूट्यूबचे. TV9 पण दाखवत नाही बातम्या, म्हणजे बाकीचे 24 तास जे काही न्यूज चॅनल आहेत हे पण आपले लोक विकले गेलेत ते सर्व लोक, त्यामुळे आपले बातम्या कुठं दाखवत नाहीत. जसे आमचे जे काही आता जरांगे पाटला साहेबांनी जे काही आमची टीम सर्व मीडियाची ती सर्व टीम कार्य करते आणि घरोघरी पोहोचण्याचं काम करते. आपल्या भावना पण आपल्या घरोघरी जे काही लोक आजपर्यंत घरामध्ये बसले आहेत, तुम्ही बाकीचे जे काही घरी लोक असतील, आज पुण्यातले असतील, तुम्ही एवढ्या बीड याच्याहून आले पण तरी पुण्यातले काही प्रॉपर लोक इथं दिसत नाही जास्त, त्यांना काय आव्हान करतात?
आव्हान एवढंच आहे की सर्वांना उभं राहावं दादांच्या पाठीमागे आणि असं व्यक्तिमत्व पुन्हा मिळणार नाही महाराष्ट्राला निस्वार्थपणाचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोलताय का? बोला. गेवरायचे का?